सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Satpur भागातील सहदेव नगर येथे एक धक्कादायक घटना दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी साडेसात वाजेच्या दरम्यान घडली आहे. या घडलेल्या धक्कादायक पण सुखद घटनेने सर्वांच्या हृदयाचा ठोका हा काही क्षणासाठी चुकविलाय. खेळत असताना घराच्या पहिल्या मजल्यावरील गॅलरीमधून एक तीन वर्षांचा चिमुरडा हा तोल जाऊन खाली पडला. तात्काळ घटना लक्षात येताच परिसरात एकच खळबळ उडाली होती. देवतारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय या घटनेकडे पाहता येतो. चिमुरडा खाली पडल्याचा आवाज झाल्यानंतर आणि आरडाओरडीनंतर स्थानिक नागरिकांनी धाव घेतली आणि या चिमुरड्याला उचलून त्याला त्याच्या घरच्यांकडे सोपवलंय. या संपूर्ण घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ देखील समोर आलाय. आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजेच्या दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार सध्या हा चिमुरडा सुरक्षित असून त्याच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.